आज मी तुम्हाला पौष्टिक अशी एक लाडवांची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे खारीक खोबऱ्याचे लाडू. तुम्ही याला डिंक मेथीचे लाडू देखील म्हणू शकता. ही अतिशय पौष्टिक अशी रेसिपी आहे. तर चला मग सुरू करूया रेसिपीला. आपल्याला इथे भरपूर साहित्य लागणार आहे, पण साहित्य जरी जास्त असले तरी ही रेसिपी पटकन अशी होणारी आहे. तर इथे मी एक किलो खोबरे घेतलेले आहे, सुके खोबरे घेतलेले आहे. याचे मी असे बारीक बारीक चकत्या कापून घेतले आहेत. त्यानंतर मी इथे एक किलो काळे खारका घेतले आहे. बाजारामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या खारका दिसतील, एक म्हणजे पिवळसर असलेली खारका आणि दुसऱ्या काळ्या रंगाच्या खारका. सहसा पिवळ्या रंगाच्या ज्या खारका असतात त्या नरम असतात, पण चवीला थोड्याशा तुरट असतात. पण काळ्या रंगाच्या ज्या खारका असतात त्या थोड्याशा हार्ड नेचरच्या असतात, कडक अशा असतात, पण त्याची चव ही थोडीशी गोड असते, तुरट नसते. आणि काळ्या खारका हा जास्त पौष्टिक असतात ॲज कम्पेअर टू पिवळ्या खारकांपेक्षा. त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही काळ्या खारकांचाच वापर करावा. खारकामधील सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही खलबत्त्याच्या साहाय्याने सर्व खारका फोडून त्यामधील बिया वेगळे करून घ्या. त्यानंतर मी इथे एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्यासाठी अडीचशे ग्रॅम बदाम, अडीचशे ग्रॅम काजू, दोनशे ग्रॅम खाण्याचा डिंक तसेच गोडंबीचा देखील वापर केलेला आहे. गोडंबी हा एक सुक्या मेव्याचाच प्रकार आहे आणि सुक्या मेव्यात याचे स्थान बदामाच्या बरोबरीने आहे. म्हणून मुख्यतः हिवाळ्यात केल्या जाणाऱ्या या पौष्टिक लाडूमध्ये याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. त्यानंतर मी इथे एक जायफळाचा वापर केला आहे व दहा ते बारा वेलचीचा आपण देखील वापर करणार आहोत. एक किलो गूळ मी इथे किसून घेतलेला आहे व आपल्याला एक किलो साजूक तूप देखील लागणार आहे. आता आपल्याला सर्व साहित्य एक एक करून गॅसवरती हलके असे भाजून घ्यायचे आहे. तर सगळ्यात आधी आपण खारका भाजून घेऊयात. याला अतिप्रमाणामध्ये भाजून नाही घ्यायचं आहे, अगदी हलकं असं भाजून घ्यायचं आहे. खारका भाजून झाल्यानंतर आता आपण खोबरे भाजून घेऊयात. तर गॅसची इथे फ्लेम मी लो मीडियम फ्लेमवरती ठेवलेली आहे. आपल्याला हे खोबरे देखील हलकेसे भाजून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपल्याला सर्व खोबरे आणि खारका व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला हे वाटताना किंवा दळताना सोपे पडेल. आता आपण मेथी दाणेसुद्धा हलकेसे भाजून घेऊयात. मेथी दाणे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर आपण याची बारीक अशी पूड करणार आहोत. हे बघा, ह्या प्रकारे मेथी पावडर तयार झाल्यानंतर आपल्याला हे साजूक तुपामध्ये किमान सहा तास किंवा एक रात्रभर बारा तास तुम्ही हे साजूक तुपामध्ये भिजवत ठेवा. साजूक तुपामध्ये भिजवल्यामुळे याच्यामधला जो कडवटपणा आहे तो कमी होण्यास मदत होते. मेथी पावडरमध्ये तूप मिक्स करताना मी तुपाला थोडेसे गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी यामध्ये हे मिक्स करून घेतले आहे व्यवस्थित. आता याला मी किमान सहा ते आठ तास मुरायला ठेवून देणार आहे. त्यानंतर सर्व ड्रायफ्रूट्स देखील आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण काजू भाजून घेऊयात. काजू भाजून झाले आहे, आता आपण त्याला बाजूला करून घेऊयात. त्यानंतर आपण बदाम देखील भाजून घेऊयात. बदाम भाजून झाल्यानंतर आपण गोडंबी देखील हलक्या रंगावरती भाजून घेऊयात. आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्सची म्हणजे काजू, बदाम, गोडंबी याची पुन्हा एक फाईन अशी पावडर करून घ्यायची आहे, जी आपण लाडवामध्ये यूज करणार आहोत. तर हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. आता पुढची कृती आहे म्हणजे आपल्याला खाण्याचा डिंक हा व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडेसे साजूक तूप टाकले आहे. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतरच तुम्ही यामध्ये डिंक टाकायचा आहे आणि डिंक टाकल्यानंतर तो असा व्यवस्थित फुलला गेला पाहिजे. जर तुमच्याकडे डिंक मोठ्या साईजमध्ये अवेलेबल असेल, मोठ्या आकारामध्ये अवेलेबल असेल तर तुम्ही आधी थोडासा तो क्रश करून घ्या. जर तुम्ही अख्खा तसाच डिंक टाकला मोठ्या आकारामधला तर तो आतून कच्चा राहू शकतो. त्यामुळे शक्य असल्यास तुम्ही बारीक आकार असलेलाच डिंकाचा वापर करा व तूप कडक झाल्यानंतर, कडक तापल्यानंतरच तुम्ही त्यामध्ये डिंक टाकून तो चांगला व्यवस्थित तळून घ्या. आता हा डिंक अशा प्रकारे तळून झाला आहे, तो आपण आता बाजूला काढून घेऊयात.
डिंक आपल्याला लाडूमध्ये टाकताना थोडासा आधी मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्या किंवा तो नुसत्या हाताने देखील क्रश होऊ शकतो. सर्व साहित्यांची बेसिक तयारी झाल्यानंतर इथे मी खारीक खोबऱ्याचं गिरणीमधून बारीक असं दळून आणलेलं आहे. जर तुमच्याकडे हाय एफिशियन्सी असलेला जर मिक्सर अवेलेबल असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये देखील करू शकता, पण जर नसेल तर मिक्सरचे पाते तुटण्याची देखील शक्यता असते. तर तुम्ही शक्य असल्यास जास्त मोठ्या प्रमाणात करायचं असल्यास तुम्ही गिरणीमधून जाऊन हे व्यवस्थित दळून आणा. आता इथे भाजून घेतलेले गोडंबी, बदाम आणि काजूची मी मिक्सरवरती बारीक अशी पावडर करून घेतलेली आहे. तसेच इथे तळून ठेवलेला डिंक देखील आहे, याची देखील आपण मिक्सरवरती बारीक अशी पावडर करून घेणार आहोत व सर्व साहित्य आपण आता एकत्रित करणार आहोत. आता मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये खारीक खोबऱ्याचे जे मिश्रण मी दळून आणलेलं आहे ते टाकणार आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण एक एक साहित्य टाकून घेऊयात व हे सर्व मिश्रण एकजीव करूयात. आता आपण याच्यामध्ये बदामाची पावडर टाकूयात, त्यानंतर काजूची पावडर ती देखील आपण यात मिक्स करून घेऊयात. तसंच गोडंबीची पावडर देखील टाकून घेऊयात व आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊयात. त्यानंतर इथे तळलेला डिंक जो बारीक वाटून घेतला आहे मी तो पण आपण ह्यामध्ये ॲड करूयात. सोबतच वेलची आणि जायफळाची पूड देखील मी ॲड करणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण साजूक तुपामध्ये भिजत ठेवलेली मेथीची पावडर देखील ॲड करणार आहोत. सर्व मिश्रण आपण टाकून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सर्व ड्राय मिश्रण हे झालेलं आहे रेडी. आता यामध्ये आपल्याला गुळाचा पाक तयार करून टाकायचा आहे. तर इथे एका मी जाडबुडाच्या कढईमध्ये गूळ हा सगळ्यात आधी वितळवून घेणार आहे. इथे मी एक किलो गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्याला व्यवस्थित हा मेल्ट करून घ्यायचा आहे, यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. त्यानंतर याच गुळामध्ये मी थोडे थोडे करून साजूक तूप देखील ॲड करून घेणार आहे. आपला गुळाचा पाक हा तयार झाला आहे. आता आपण हा गुळाचा पाक आपण तयार केलेला ड्राय मिश्रणामध्ये सगळं टाकून घेणार आहोत व याचे लाडू वळायला सुरू करूयात. आता या मिश्रणामध्ये आपण गरम असलेला गुळाचा पाक टाकूयात. हे मिश्रण अतिशय गरम असते, त्याच्यामुळे सुरुवातीला तुम्ही मोठ्या चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्या.
एका मोठ्या चमच्याच्या साहाय्याने मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला लाडू वळताना कठीण जात असेल, वळत नसतील लाडू, तर तुम्ही यामध्ये वितळून घेतलेले तूप याच्यामध्ये ॲड करा, त्यामुळे तुमचे लाडू हे व्यवस्थित वळल्या जातील. अंदाजे तुम्हाला पाऊण किलो ते एक किलोपर्यंत तूप लागू शकते. अशा प्रकारे मी हाताच्या साहाय्याने सर्व मिश्रण हे एकजीव करून घेत आहे, जेणेकरून जो काही गुळाचा पाक आहे तो आपल्या खारीक खोबऱ्यांच्या मिश्रणाला व्यवस्थित लागेल. आता आपण याचे मध्यम आकाराचे लाडू तयार करून घेऊयात. अशा प्रकारे हे मिश्रण थोडेसे हलके गरम असतानाच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहेत. मी जे तुम्हाला वजनी मापाचं प्रमाण सांगितलेलं आहे या प्रमाणामध्ये साधारणतः पाच किलोचे डिंक मेथीचे लाडू हे तयार झालेले आहे. हिवाळ्यासाठी पौष्टिक असे डिंक मेथीचे लाडूची रेसिपी तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि माझी रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.